जश्न ईद ए मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रथमच सोनाई फाउंडेशन तर्फे भव्य कव्वाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम हे शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मौलाना आझाद चौक, एस टी स्टँड, मंद्रुप येथे होणार आहे. सदर कार्यक्रमाचे सादरकर्ते आजी सुलतान नाझा हे असून सदर कार्यक्रमाचे आयोजन श्री युवराज भैया राठोड यांनी केले आहे. सदर कार्यक्रमाविषयी आयोजकांनी अधिक माहिती दिली आहे.
आपण सध्या उपस्थित आहोत सैफुल परिसर येथील सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युव- युवराज राठोड सर यांच्या अ, कार्यालय येथे. आपण पाहू शकतो गे रिसेंटली झालेल्या गोकुळाष्टमीनिमित्त त्यांनी मोठ्या प्रमाणात दहीहंडीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यानंतर लगेच त्यांनी अ, सामाजिक सलोख्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून अ, मुस्लिम धर्मीयाचा सण असलेल्या त्या सणाविषयीसुद्धा त्यांनी काम कामाबाबतीत त्यांचा पुढाकार घेतलेला आहे. त्याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया.
नमस्कार. जश्ने ईद ए मिलादुन्नबी निमित्त, पैगंबर जयंतीच्या निमित्त दक्षिण तालुक्यामध्ये मंद्रुप येथे दिनांक वीस तारखेला शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजता सुप्रसिद्ध कव्वाल हाजी सुलतान नाजा यांचा कव्वाल कार्यक्रम मी ठेवला आहे. हा कार्यक्रम कुठलाही राजकीय हेतू नसून फक्त सामाजिक सलोखा साधण्यासाठी व सर्व धर्म समभाव, सोशल इंजिनिअरिंग ह्या हेतूने मी कार्यक्रम घेत आहे. कुणी याचा राजकीय अर्थ काढू नये. मुस्लिम धर्मियांचे जे संघटनेचे शान युवक संघटना आहे व तिथली समिती आहे, ते माझे मित्रपरिवार आहेत. हे आजच नाही, गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून माझं मित्रपरिवार दक्षिण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. मी सर्व धर्मीय सं लोकांबरोबर माझा म्हणजे बसणं उठणं सगळ्यांबरोबर आहे. मी आजच असं हे नाही की, पण कुठंतरी आता आजच्या वातावरणात जातीय सलोखा निर्माण होण्यासाठी म्हणून मी सर्वधर्मीय कुठला तरी एक कार्यक्रम आयोजन करावं, मग कुठेही मेसेज म्हणजे चांगला जावं एवढ्यासाठी मी हा कार्यक्रम आयोजित करत आहे. मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, दिनांक वीस शुक्रवार रोजी सर्वांनी मंद्रुप येथे कव्वालीचा कार्यक्रम बघण्यासाठी यावं व त्या कव्वाल कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
अस्सलाम वालेकुम दोस्तों, आपका भाई सुल्तान नाजा बीस तारीख यानी बीस सितंबर जुम्मा के रोज़ मैं शोलापुर के दक्षिण तालुक मंद्रुप गांव में आ रहा हूं, जहां पर जश्न ईद मिलादुन्नबी मनाया जा रहा है. मैं शुक्रगुजार हूं जनाब सोनाई फाउंडेशन के संस्थापक अध्यक्ष जनाब युवराज भैया राठौड़ साहब, मैं उनका शुक्रिया अदा करता हूं और शान युवक संगठना का भी शुक्रिया अदा करता हूं. और आप लोगों से मेरी खास गुजारिश है कि आप बीस तारीख बीस सितंबर यानी जुम्मा के रोज इस प्रोग्राम में शामिल होकर इस प्रोग्राम को कामयाब कीजिए. अस्सलाम वालेकुम.